या माझ्या मागची जमीन पाहत आहे. खरं तर यंदा इथं आम्ही शेती करणार होतो, म्हणजे माझा अपघात जर झाला नसता तर यंदा बरंचसं हे सगळं डेव्हलप झालं असतं. म्हणजे इथे अगदी काजू, नारळ, बांबू हे सगळे आले असते. या ठिकाणी हे बघा, ही मध्ये झाडं दिसतात ना बारकी बारकी, ही हळद आहे. माझ्या मुलाने, जो सध्या गावीच असतो, त्याने हळद लावलेली आहे. एक प्रयत्न करून पाहिला की हळद लागते का, त्याचं पीक येऊ शकतं का. आता प्रयत्न असे आहेत की कधी काळी इथं चांगल्या प्रकारे शेती व्हायची. माझे बाबा असताना भात शेती व्हायची. मी असा पण घेतला, अशी शपथ घेतलेली आहे की ही शेती पुन्हा एकदा उभारेन, पुन्हा हे शेत असंच हरित करेन. फक्त तुमचे शुभ आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.